नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो हवामान अंदाज 11 या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघूया की आज पंजाब डक यांनी काय अपडेट दिलेले आहे नवीन. तर मित्रांनो, व्हिडिओला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तसंच मित्रांनो, 11 ते 30 नोव्हेंबरचा मोठा पाऊस पंजाब डक यांनी सांगितला हवामान अंदाज. हवामान तज्ज्ञ पंजाब डक यांनी दिलेला हा अंदाज शेतकऱ्यांसाठी खूपच महत्त्वाचा आणि दिलासादायक आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार राज्यात आता थंडीची सुरुवात झाली आहे. 11 नोव्हेंबरपासून 30 नोव्हेंबरपासून पर्यंत महाराष्ट्रात थंडीचं जोरदार लाट येईल. रात्रीच्या वेळेस तापमान खूप कमी होईल, त्यामुळे थंडीचा कडाका वाढेल. ही थंडी रब्बी हंगामासाठी खूपच चांगली मानली जाते, कारण त्यामुळे पिकांना पोषक वातावरण मिळते. ही थंडी केवळ एका भागापुरती मर्यादित नसून संपूर्ण महाराष्ट्रभर जाणवेल. विदर्भ, मराठा, खानदेश, कोकण, पश्चिम महाराष्ट्र या सर्व भागांमध्ये थंडी वाढेल. नाशिक, धुळे, अमरावती तसंच नागपूर, सोलापूर, कोल्हापूर, सातारा यांसारख्या जिल्ह्यांमध्ये रात्रीचे तापमान घटेल आणि सकाळी धुके दिसून येत शकते. या थंडीचा प्रभाव शेजारी राज्यांमध्ये म्हणजेच तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडूमध्ये दिसून येईल. या हवामानामुळे रब्बी पिकांच्या पेरणीसाठी उत्तम वातावरण तयार झाले आहे. हरभरा, ज्वारी आणि गहू या पिकांसाठी हा काळ अत्यंत चांगला आहे. हरभऱ्यांच्या पेरणीसाठी ही वेळ सर्वोत्तम असल्याचे पंजाब डक यांनी सांगितले आहे. त्यांनी शेतकऱ्यांचे अभिनंदन करत सांगितले की आता पेरणी सुरू करण्यास योग्य वेळ आहे. हरभऱ्याची पेरणी करताना काही गोष्ट लक्षात घेणे आवश्यक आहे. सध्या जमिनीत चांगली ओल आहे, त्यामुळे बी पेरण्याआधी बीज प्रक्रिया करणे खूप गरजेचे आहे. यामुळे पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव कमी होतो. जर शेतकऱ्यांकडे स्वतःचे घरचे बी असेल तर त्यांनी प्रति एकर 50 ते 55 इतके बी वापरावे. तसंच तर बाजारातून घेतलेल्या बियांसाठी 30 ते 35 किलो इतके बी योग्य ठरेल असे त्यांनी सांगितले. थंडीमुळे फक्त रब्बी पिकांचा नव्हे तर इतर शेती कामांनाही फायदे होईल. कांद्याचे रोप टाकण्यासाठी योग्य वातावरण आहे. तसेच द्राक्षे आणि डाळिंब बागातील शेतकऱ्यांसाठीही वेळ चांगली आहे. दिवसा उन्हाळा राहिल्यामुळे बागांमध्ये फवारणीसाठी योग्य वेळ आहे. ही परिस्थिती शेतकऱ्यांबरोबरच इतर उद्योगांसाठीही चांगली आहे. वीटभट्टी उद्योग, कारखाने आणि इतर उत्पादक व्यवसाय आता सुरळीत होईल, कारण या काळात पावसाची शक्यता नाही. त्यामुळे कामात कोणताही अडथळा येणार नाही. एकूणच राज्यात आता पावसाळा पूर्णपणे संपला आहे आणि हिवाळा सुरू झाला आहे. पुढील काही दिवसात पाऊस येण्याची शक्यता नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी निर्धास्तपणे आपल्या रब्बी पिकांची पेरणी सुरू करावी आणि फळबागाची कामे पूर्ण करावीत. पंजाब डक यांनी या अंदाजामुळे शेतकऱ्यांना चांगल्या कामाचे नियोजन करण्यात मोठी मदत होणार आहे. तसंच मित्रांनो, व्हिडिओ आवडला असता व्हिडिओला लाईक करा. अशीच या मित्रांनो, पंजाब डक यांनी आपल्याला माहिती दिली आहे की एकूणात राज्यात आता पावसाळा पूर्णपणे संपला आहे आणि हिवाळा सुरू झाला आहे. तसंच मित्रांनो, हिवाळा सुरू झालेला आहे. तसंच पिकांसाठी काही गहू, ज्वारा यासाठी चांगले दिवसात पाऊस येण्याची शक्यता नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी निर्धास्तपणे रब्बी पिकांची पेरणी सुरू करावी. तसंच मित्रांनो, रब्बी पिकांची पेरणी सुरू करावी असं पंजाब डक यांनी सांगितले आहे आणि फळबागांची कामे पूर्ण करावी. तसंच डाळिंब या फळबागांची पेरणी पूर्ण करावी असे पंजाब डक यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसोबत. तवर लोक धन्यवाद.